सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बांधवांना माझा नमस्कार.
बादल क्या रोके,
मी तानाजी कांबळे, महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनेचा अध्यक्ष.
आग में क्या झोंके.
आगामी मुंबई शिक्षक आमदार निवडणूक दोन हजार चोवीस आपण लढवत आहोत. याचाच पुढचा भाग म्हणून दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी वार मंगळवार सकाळी अकरा वाजता कोकण भवन सीबीडी बेलापूर नवी मुंबई या ठिकाणी मी माझं नामांकन सादर करत आहे. तेव्हा आपण सर्वांनी मुंबईतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून मला तुमचा आशीर्वाद, शुभेच्छा आणि पाठिंबा द्यावा अशी मी विनंती करतो. ही आगामी निवडणूक आपल्या सर्वांसाठी फार महत्त्वाची असणार आहे, कारण मी जरी उभा असलो तरी मी म्हणजेच मुंबईतील प्रत्येक सामान्य शिक्षक या निवडणुकीसाठी उभा राहिला आहे याची जाणीव प्रत्येकाने ठेवावी. कोणताही राजकीय बॅकग्राऊंड नाही. तुमच्याप्रमाणेच अगदी दोन हजार नऊ सालापासून कांदिवली येथील एका शाळेत मी शिक्षक म्हणून कार्यरत आहे. सेवादानाचं काम काम करता करताच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढत आहे. लढणं म्हणजे फक्त लढणं नाही, तर अगदी तळागाळात जाऊन ग्राउंड लेवलला पाठपुरावा करून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा न्याय हक्कासाठी लढत आहे. त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम आपण आजपर्यंत करत आलेलो आहोत. त्यासाठी यापुढील निवडणूक लढवण्याचा एकमेव माझा हेतू असणार आहे तो म्हणजे शैक्षणिक क्षेत्र संपूर्णपणे बदलून टाकणे, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांबाबतीमध्ये शासनाची जी उदासीनता आहे ती दूर करणे आणि माझ्या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सर्व समस्यांचं जे मूळ आहे ते मूळच नष्ट करणे, जेणेकरून माझा शिक्षक बांधव फक्त अध्यापनाचं काम करेल आणि शिक्षकेतर कर्मचारी फक्त शालेय कामकाज करतील. साहजिकच आहे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपल्याला क्रांती घडवायची आहे आणि ही क्रांती घडेल फक्त आपल्या सहकार्याने. तेव्हा पुन्हा एकदा विनंती करतो, या शैक्षणिक क्रांती घडवण्यासाठी आपल्या सर्वांनी मला सहकार्य करायचं आहे. आगामी निवडणूक जिंकायची आहे आणि आपण जिंकणार आहोत आपल्या सर्वांच्या साथीने. तेव्हा मोठ्या संख्येने उपस्थित राहा. दिनांक चार जून दोन हजार चोवीस कोकण भवन सीबीडी बेलापूर या ठिकाणी सकाळी अकरा वाजता आपल्या सर्वांची मी वाट पाहीन. धन्यवाद.
जीवन तय हुआ है, जो कहा है वो किया है, आगे भी करेगा, उदय होगा, उदय होगा, रोके ना रुकेगा, उदय होगा, उदय होगा, अंबर भी झुकेगा, उदय होगा।